महिला कुटुंबाच्या आधारस्तंभ असतात. त्यांचं आरोग्य बिघडलं तर संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य बिघडतं. महिलांचं आरोग्य सुस्थितीत असेल तर मनही सुदृढ बनेल, त्यासाठी महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. निरोगी आरोग्याबाबत महिलांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशानं bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. Kolhapur आतील bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून सौ अरुंधती mahadik यांनी हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. यासोबतच त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कामही bhageerathee संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. तसंच संस्थेच्या महिला सदस्यांच्या प्रबोधनासाठी सौ अरुंधती mahadik यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नुकतंच bhageerathee महिला संस्थेच्या प्रांगणात निरोगी आरोग्य जागरूकता मोफत प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. यावेळी मुंबईतील लक्ष्मी गायकवाड आणि साताऱ्यातील सोनाली शेडगे यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. त्यांनी महिलांशी संवाद साधत आपलं आरोग्य कसं निरोगी ठेवता येईल याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसंच नैसर्गिक उपाय, सुजक थेरपी, योगासनाबद्दल या शिबिरात त्यांनी मार्गदर्शन केलं. आजारांना प्रतिबंध कसा करता येईल आणि झालेले आजार या नैसर्गिक उपायांद्वारे कसे बरे करता येतील याविषयीही मार्गदर्शन केलं. सोबतच लठ्ठपणा, सांधेदुखी, त्वचारोग, रक्तदाब, मधुमेह, हार्मोन्ससह इतर समस्या बरे करणाऱ्या व्यायामाच्या टिप्स दिल्या. हे उपाय आणि थेरपी महिलांची प्रतिकारशक्ती आणि शारीरिक क्षमता वाढवण्यास मदत करतील अशी अपेक्षा bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केली. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या सदस्या उपस्थित होत्या.